धान्य किराणा आणि विद्युत उपकरणांच्या खरेदीत पाचशे कोटींचा जवळपास एका वर्षात कोटीहून अधिक घोटाळा अप्पर पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता आणि त्यावेळेचे विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांच्या कार्यकाळातला मी तीन महिन्यापूर्वी पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन हे सगळं डिटेलमध्ये उघड केलेलं होतं त्या मध्य आजही मी ठाम आहे मी केवळ पत्रकार परिषद घेऊन गप्प बसलो नाही मी राज्याच्या मुख्य सचिवांना दोन वेळा जाऊन भेटलो आणि हे राज्यातल्या कैद्यांच्या नावावर मड्याच्या टाळूवरचं लोणी खावं त्या पद्धतीने कोण कोण काय काय खाते ह्याची जरा चौकशी करा मी ग्रह खात्याच्या अं सचिवांनाही जाऊन भेटलो राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सोनक यांनी मला सांगितलं की विशेष पोलीस मान निरीक्षक आता जे आहेत वारखे साहेब त्या ते एक महिन्याच्या आत चौकशी करतील आणि तुम्हाला सत्य काय ते का सांगू यापैकी बहुतेक आरोप जालिंदर सुपेकरांनी फेटाळले तुरुंग विभागातली खरेदी साडे कोटी रुपयांची आहे त्यामध्ये पाचशे कोटी रुपयांचा गैरव्यवहार होऊ शकत नाही असं सुपेकरांचं म्हणणं आहे ही खरेदी शासनानं नेमलेल्या राज्य खरेदी समिती मार्फत होत असते आपण त्या समितीचा फक्त सदस्य असल्याचा त्यांचा दावा आहे तर शस्त्र परवाना देण्याचे अधिकार संबंधित पोलीस आयुक्तांना असतात असं म्हणत सुपेकरांनी हात वर केले हगवणी कुटुंबियांना सुनांच्या छळा बाबतीत पाठीशी घालणं दोन भाचे आणि त्यांच्या मित्राला पिस्तूल मिळवून देणं एका पोलीस कर्मचाऱ्याची आत्महत्या आणि पाचशे कोटींचा खोटाळा एवढे आरोप जालिंदर सुपेकरांवर होताय याचाच अर्थ कुठेतरी पाणी नक्की मुरत आहे रिपोर्ट एनडीटीव्ही मराठी मुंबई मित्रांनो आज सव्वीस मे आणि ही सव्वीस मे ही तारीख विलासरावांचा जन्मदिन मित्रांनो महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी विलासराव देशमुख साहेब यांना आपण आज जयंती निमित्त अभिवादन करूया कारण विलासरावजी देशमुखांचा आवाज हा माझा श्वास विलासराव देशमुखांच्या आवाजाने या महाराष्ट्रात नव्हे तर कर्नाटक आणि गुजरात तीन राज्यामध्ये मला ओळख निर्माण करून दिली म्हणून विलासरावजींना वंदन करून आपण आजचं हे यूट्यूब चालू करू मित्रांनो पण अनेक तुमच्या मित्रांनी काल मला फोन करून सांगितले की म्हणजे उदय विलासरावांची जयंती आहे तर त्यांचा आवाज आज लाइव मी तुम्हाला ऐकवणार आहे मित्रांनो तिथून आपण सुरुवात करूया सर्वप्रथम विलासरावजींना अभिवादन त्यांच्याच आवाज काढून मी त्यांना अभिवादन करत आहे तर आता ऐकूया सर्वात सिविलासराव देशमुख साहेबांचा आवाज गेल्या दिवसापासून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चर्चा सुरू झाली आणि ती चर्चा ही चालू आहे की देशमुख परिवार भारतीय जनता पार्टीत सामील होणार का आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे आमचे बंधू दिलीपरावजी देशमुख साहेबांचे जावाई हे भाजपचे आमदार त्यामुळे आता लोकांना शंका वाटणार हे साहजिक आहे हे आता कुठेतरी आमचे धीरज आणि आम्ही हे दोघही भाजपच जाती अशी चर्चा या महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आमचं तुम्हाला एकच सांगणे मित्रांनो की ज्या ज्या लातूरच्या विकासाचा प्रश्न आला आम्ही आठ वर्ष नऊ वर्ष या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होतो त्या त्या वेळेस विकासाचा पहिला घासूरला देण्याचे मित्र त्यावेळेला आमचं सर्वांना एकच सांगणं आहे विकासाच्या ताटामध्ये माती टाकू नका कारण लोकसभेला जो तुम्ही इतिहास केला आणि विधानसभेला पण इतिहास केला पण विधानसभेच्या ग्रामीणला वेगळा इतिहास केला आणि शहराला वेगळा न्याय पण आमचं पुन्हा एकदा सगळ्यांना सांगणं की धीरज असतील आमितराव असतील आमचे दिलीपराव जे असतील त्या सर्वांनी आमच्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या उसाच्या प्रश्नामध्ये थोडंसं लक्ष घालावं आणि त्यांच्या अडचणी काय ग्रामीण भागातले मतदार नाराज का आहेत याचा अभ्यास या सगळ्यांनी करून यापुढे देशमुख परिवारामध्ये पराभवाचं तोंड बघावं लागणार नाही याची आतापासून करावी लागेल सर्वांना एकच सांगणार ज्येष्ठांना सन्मान द्या गुरगरीबांना आधार द्या आणि गरजूंना मदत करा ही भावना जर अमित धीरजनी दिलीपरावडे ठेवली तर मला वाटत नाही की यापुढे कधी देशमुखाच्या घराण्यात पराभव पाहावा लागेल दादा जास्त काही बोलणं आज उचित होणार नाही माझं फक्त एवढं सांगणंय की कुठे राहा सुखी राहा भाजपच जा काँग्रेसमध्ये राहा पण कुठे राहा लातूरचा विकास आज जे जे काही नवं यावं ते लातूरला द्यावं आज विश्वास या जातूरच्या जा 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 द्याव। जनतेला द्यावा आणि लातूरकरांना द्याव। माझं पुन्हा एकदा सांगणंय विकासाच्या ताटामध्ये माती टाकू टाका मित्रांनो या आवाजानं मला या महाराष्ट्रामध्ये ओळखले आणि मित्रांनो आता आपण आपल्या मुख्य कार्यक्रमाकडे वळूया आजचा युट्यूब अनेक लोकांना थोडस आज निराश करणारे मी नाराज विश्वास उडेल लोकांवरचा यंत्रणेवरचा न्यायावरचा लोकशाहीवरचा कारण एक अनेक जानकार लोक सांगतात की सगळे आरोपी सुटणार ठागवणे परिवार सुद्धा फार फार तर दोन तीन महिने मध्ये राहील नंतर त्यांना जामीन होईल नंतर तारीख पे तारीख तारीख पे तारीख तारीख पे तारीख याच्या दहा पंधरा वर्ष निघून जातील लोक केस विसरून जातील संतोष देशमुखच्या हत्येचं प्रकरण सुद्धा आता असंच त्या टप्प्यावर आहे की वाल्मिक कराडांना आणि विष्णू चाटेला कुठंतरी जामीन मिळण्याची शक्यता निर्माण आहे आणि धनंजय मुंडे ठामपणे कराडांच्या पाठीशी की वाल्मिक डरणे का नाही तुम्हाला आम्ही बिडवून हलवणार नाही कारण तिथं तुम्हाला व्हीआयपी ट्रीटमेंट चालू आहे असं जेलमध्ये जाऊन आलेला लातूरचा सिंघम रणजित कासलेनं सांगितलेलं आहे जेलमधून बाहेर येताच त्याने एक व्हिडिओ टाकला की वाल्मिक कराडला कशा पद्धतीने तिथं व्हीआयपी ट्रीटमेंट दिले जाते रणजित कासलेला कागदाच्या कपामध्ये चहा आणि वाल्मिक कराडला काचेच्या कपात चहा वाल्मिक कराडला तीन लेअरच्या चपात्या गव्हाच्या चांगलं वरून चांगलं तूप बीप लावून वाल्मिक कराडला दोन वेळेच चिकन आठवड्यातून अपूर्ण सरबराही वाल्मिकराची केली जाते काल अंजलिदेच्या जा बोलण्यातून सुद्धा काल हे असं आलं की कदाचित या जालिंदर सुपेकरांचे तरी आशीर्वाद यांना नाहीत का कारण जालिंदर सुपेकर हे सध्या वादग्रस्त अधिकारी पोलीस खात्यातले सध्या त्यांचं नाव पूर्ण मीडियामध्ये चालू आहे सध्या मित्रांनो हे नाव कुणामुळे आलं हे नाव आलं हगवणे परिवाराला मदत केल्याच्या भावनेतून त्या निलेश चव्हाण वर केसेस दाखल असताना सुद्धा त्याला शस्त्र परवाना दिला आगोने परिवाराच्या दोन्ही मुलांना शस्त्र परवाना दिला खिरापती वाटल्यासारख्या बंदुका वाटलेल्या आहेत आणि पुन्हा पुन्हा सगळी नेते बारीक करून उदास अंत करणानं भेटायला गेले त्या कसबटेच्या दारात प्रत्येक नेता गेला प्रत्येक पक्षाचा गेला असा हा आव आणला की आता जसं काही न्यायच देणार आहेत सगळ्यांची भेटी झाल्या सगळे एक काही पक्ष शिल्लक राहिले नाही करुणा मुंडे सहित सर्व भेटले पण का करणार कोण न्याय देणार का त्या कसपटे परिवाराला का दोन तीन महिने ह्यांना जामीन होणार आणि ही केस पुन्हा डब्यात पडणार पुन्हा तारीख पे तारीख तारीख पे तारीख तारीख पे तारीख ही लोकशाहीची थट्टा आहे लोकांचा विश्वास आता उडालेला आहे काही यंत्रणेहून ते प्रकरणाची अजून चितेची राख विजत नाही तवर दररोज एक विवाहिताची आत्महत्या येते आधी लव्ह मॅरेज पुन्हा मोठ मॅरेज आणि पुन्हा खंड हुंडावळी अशी साखळी निर्माण झालेली आहे आणि चाकणकर सांगतात की आमच्याकडे झिरो पेंडन्सी आहे राज्य महिला आयोगाकडे एकही हुंडाबणीची केस नाही तिथं झिरो आलेले नाही म्हणे असे अधिकृत आकडे काल रोहिणी खडसेंनी जाहीरपणे सांगित दाखवलेलं आहे सगळं टीव्हीला सुषमाधारे यांचं म्हणणं एकच आहे की तुम्ही कोणी करा पण असा जबाबदार राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी बसवा म्हणून हे प्रत्येक वेळी हे राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते टार्गेट का होत आहेत याचा अजितदादाने विचार केला पाहिजे ही सगळी गुंडपुंडांची टोळी का राष्ट्रवादीतच भरली का संपत्त्य सत्ता मधून संपत्ती आणि संपत्तीमधून पुन्हा सत्ता हा माम मे सब नंगे है सब घोडे बारा टक्के त्याचा प्रत्यय अजून एक आलेला आहे धुळ्याला अनिलांना गोटे वय वर्ष ऐंशी या वयात लढतो माणूस लढतोय भ्रष्टाचाराच्या विरोधात आता अनिलांना गोटे सुद्धा वादग्रस्त व्यक्तिमत्व तेलगीच्या प्रकरणात चार वर्ष जेल काढून आलेले अनिलांना गोटे स्वतःची केस स्वतः लढलेले अनिलांना गोटे आणि त्यांनी स्वतः आणि न्यायालयाने त्यांना निर्दोष सिद्ध केलेला आहे त्यांचा काही दोष नाही त्यांचा एवढाच दोष की विलासराव देशमुखांकडे तेलगीला घेऊन गेले आणि त्यांना लायसन मिळवून दिलं तिथून हे सगळं प्रकरण सुरू झालं या अनिलांना यांना गोटेंनी काल आरोप केलेले अहो बाय प्रूफ सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग सहित त्या धुळ्याच्या रूम रेस्ट हाऊसच्या रूम नंबर एकशे दोन मध्ये ठेवलेली नोटांची बंडल आता अर्जुन खोतकर सांगतात की ते आमच्या समितीसाठी नव्हते तो माझा पीएने ते रूम बुकच केलं नव्हतं किती धातांत खोटं चालू आहे सगळं लोकांची दिशाभूल चालू आहे दिशा अत्यंत वाईट परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये ज्या समितीला हे कोट्यावधी रुपये द्यायचं ठरलं होतं आणि हे सगळ्या डिपार्टमेंटकडून आता मला सांगा जवळपास एक कोटी ऐंशी का त्र्याऐंशी लाख रुपये तिथं नगदी सापडले पण याच्यावर कुणीही दावा दाखल करण्यात आला नाही की हे पैसे आमचे आहेत आमदारापासून सगळ्यांच्या तोंडाला रक्त लागलेलं आहे भ्रष्टाचाराचं ही सगळी यंत्रणा सडलेली मित्रांनो एके दिवशी मला निळू फुले म्हणाले होते मी एकदा निळूभाऊला विचारलं म्हटलं निळूभाऊ हे भ्रष्टाचाराबद्दल तुमचं काय मत आहे निळू भाऊनी त्यांच्या आवाजात फार सुंदर मला एक वाक्य सांगितलं तुम्हाला मी ते ऐकवतोय मित्रांनो भ्रष्टाचार नरड्यापर्यंत आलाय अविषेकर आता एक वेळ अशी येणारे वरच्या सुद्धा दूध पाजायला त्याची माय लाच मागे एवढा भ्रष्टाचाराचं रक्त आपल्या अंगात फिनफिनले भनबनले तुम्हाला खोटने सांगत हे वाक्य ऐकल्यानंतर अंगावर काटा आला माझ्या की त्या भ्रष्टाचाराचा कुरूप नंगा नाच तेव्हा मी आता व्हिडिओ व्हिडिओ दाखवलेला आहे बघा एका चॅनलचा एनडी चे आभार त्यांचा एक चॅनल आहे की ज्यांनी राजू शेट्टीने आरोप केलेले जालिंदर सोपेकरावर की पाचशे कोटी रुपयाच्या किराणा खरेदी जिथं जे कॅन्टीन असतं त्या कॅन्टीन मध्ये भ्रष्टाचार तिथल्या खरेदीमध्ये भ्रष्टाचार कारण हे जालिंदर सुपेकर पूर्ण जे जेवढे काही जेल आहे त्या जेलांचे ते अधीक्षक आहेत आणि एक ऑडिओ क्लिप सुद्धा ते व्हायरल झालेली ती कालपासून आता त्या म्हणतात ते ऑडिओ क्लिप बनवत आहे आता ह्याच्यावर खरं खोटं काय ते न्यायदेवता बघेल ती केस बघेल ते यंत्रणा बघत राहील पण हे काय चाललेलं आहे कैद्यांना ज्या सुविधा दिल्या जातात तिथं कॅन्टीनला पण तर एवढं निकृष्ट दर्जाचं अन्न एवढं टाकून दिलेलं आउटडेटेड ज्यामध्ये कोट्यवधीचा भ्रष्टाचार कोणी म्हणते तीनशे कोटीचा कोणी म्हणते दीडशे कोटीचा कोणी म्हणते पाचशे कोटीचा किती का होत नाही कोटी आहे हे मात्र नक्की आहे आणि ही कोटी झालेली आहे या लोकशाहीवर थट्टा झालेली आहे या लोकांच्या विश्वासाला आता या यंत्रणेबद्दल तडा गेलेला आहे म्हणून मी माझं टायटल सांगितलेलं आहे की सर्व सुटणार विश्वास उडणार आता लोकांचा या याच्यावर यंत्रणेवर भरोसा विश्वासच राहिलेला नाही दररोज कितीतरी मुली आत्महत्या करत हुंडावळीमध्ये आणि रुपाली ताई चाकणकर सांगतात की झिरो पेंडन्सी आहे एकही केस नाही आणि इथं तर दररोज वर्तमानपत्र आपण वाटतोय परभणीची केस झाली की पुण्याची पुणे झाली की हडपसरची हडपसरची झाली की सोलापूरची दररोज आत्महत्या आहेत हे महिलांना न्याय कधी मिळणार आहे तर राज्य महिला आयोग शोभेची वस्तू आहे का इथं फक्त एक नावाला पद भरलेलं आहे का त्यांना हे पद सांभाळायला अकार्यक्षम झालेले आहे का त्यांच्या माग कामाचा एवढा व्याप आहे पक्षाचे काम इकडली काम आयोगाच्या आत घर तर त्यांना मंत्री करायचं तर आमदार करायचं आम्ही मनामध्ये होत तर मित्रांनो कालच्या सगळ्या टीव्हीवरच्या बातम्या जर तुम्ही ऐकल्या तर तुमचं सुद्धा मन सुन्न होऊन जाईल आणि तुम्हाला मी आता काल ज्या पद्धतीनं रणजित कास्त्याने सांगितलं की वाल्मिकराला व्ही आय पी ट्रीटमेंट आहे आता उद्या चौदा हागवणे परिवार जर जेलमध्ये गेला तर या हागवणे परिवाराला सुद्धा सुपेकरांच्याच आशीर्वादाने पुन्हा तिथं तीन लेअरच्या चपात्या चांगलं तूप सगळं काही मिळणार व्ही आय पी ट्रीटमेंट मिळेल का ही शंका यायला लागली महाराष्ट्राच्या सर्वसामान्य चौदा करोड जनतेच्या मनामध्ये म्हणून खरं म्हणतं गृहमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी यामध्ये विशेष लक्ष घातलं पाहिजे काल अंजली दमाने यांनी सांगितलं की जोपर्यंत हगवण्याच्या केसचा काहीतरी ठोस निर्णयावर आपण येत नाही तोपर्यंत जालिंद्र सुपेकरना यंत्रणेपासून दूर ठेवा अजितदादांनी सुद्धा त्यांना बोलले म्हणे फोनवर असं रुपाली ताई ठेवून मी काल सुद्धा बोललो या बाबतीत मी त्यांनी सांगितलं की जालिंदर सुपेकर तुमचं जर कुठं मध्ये नाव आलं तुमचं जर कुठं कॉल रेकॉर्ड एखादं सापडलं तुम्ही जर सापडला तर कुणालाही सोडणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय आणि अजितदादानी सुद्धा सांगितलंय आणि अजितदादा या सर्व प्रकरणात दोषी आहेत असं बिलकुल कोणतंही चॅनल म्हणत नाही कोणी पत्रकार म्हणत नाही कोणीच म्हणत नाही मित्रांनो आजी दादा कधी म्हणणार नाही की असा कोणाचा खून कर असा भ्रष्टाचार कर असा हुंडाबळी कर असं संतोष देशमुखी प्रकरणामध्ये जे वाल्मिक करड लावतो तुम्ही असंच वाचवताय का मग आता लोकांना शंका अशी पडली जर हगवणेच्या केसमध्ये जर हगवणे नालाय काय तर धनंजय मुंडेंचा विश्वास व सहकारी वाल्मिक करडलायक आहे का त्याला व्ही आय पी ट्रीटमेंट कशामुळे बाबा विष्णू चाटे आणि बाहेर काढायचा प्रयत्न सुरू आहे का आणि ही केस फक्त सुदर्शन घुले पासून कृष्ण आंधळेपर्यंत संपून काय त्या चार पाच लोकांना जी काही शस्त्र जावायची ते होईल इथंच ते थग थांबणारे का सह आरोपींच काय झालं अनेक प्रश्न आहेत लोकांच्या मनामध्ये आणि आता लोक तर एवढी सहज बोलायला लागली अहो कोणालाही काय होणार नाही सगळा पैशाचा खेळ आहे पाच पन्नास कोट शंभर कोट ता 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 है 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 आता त्यांना हे कोटी म्हणजे काही नाही चिल्लर झालेलं आहे म्हणून काल चाकण करत आहे चिल्लर म्हणाल्या सगळ्याला तर त्यांना हे कोटी बिटी सगळं चिल्लर आता सगळं बरा अब्दुल्ला गुड थैली मे सगळं काय आणा आपला चला भ्रष्टाचार आणि या भ्रष्टाचारानं अहो जर मंत्रालयातूनच भ्रष्टाचार सुरू होतोय खर तर नार्वेकरण याच्यात लक्ष घालून त्या समितीला खरंच पाच कोटी त्या आमदारांना द्यायचं ठरलं होतं काय आणि त्यांना बोटेंच्या आरोपाला उत्तर दिलं पाहिजे एसआयटी स्थापन करू असं मुख्यमंत्री म्हणले पाहिजेत म्हणाले करा पण काय बाहेर येणार आहे राजू शेट्टीने आरोप केले तीन चार महिन्यापूर्वी काय झालं त्याचं या जालिंदर सुपेकरावर राजू शेट्टीने आरोप केले होते की यामध्ये कोट्यावधीचा भ्रष्टाचार आहे खरेदीमध्ये काही होत नाही काहीही होत नाही आणि लोक आता याच मनोरंजन म्हणून या, या दूरदर्शनकडे पाहतात बातम्या ऐकतात आजचा दिवस गेला मनोरंजन झालं आता उद्याची नवीन बात मीडियाला लागतं काहीतरी आपलं चॅनलला त्यांच्या खुराक तो त्यांना मिळतो आणि याच्यामधून त्यांचा टी आर पी वाढतो त्यांना दररोज काहीतरी नवीन बातमी लागते आणि ती बातमी पोरण्याचं काम ही सगळी भ्रष्टाचारी मंडळी करतायत मित्र फक्त सर्वांना एकच सांगणं आहे की कुठंतरी आता न्याय व्यवस्था ही मजबूत झाली पाहिजे यामध्ये मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे अजितदादांनी कार्यकर्त्यांना तंबी दिली पाहिजे की जर कोणी भ्रष्टाचारा सापडला तर मी एकालाही सोडणार नाही आता असं वारंवार अजितदादा सांगतातच पण आता थोडं सिरियसली सांगितलं पाहिजे आणि अजितदादांनी एक आता आधी देवेंद्र फडणवीसांनी एक असा नियम काढावा तुमच्याकडे जर लग्नाची पत्रिका आली तर तुम्ही त्याची खात्री करून घ्यायची पीएच्या मार्फत कि ते लग्न हुंड्या पद्धतीनं जमलेलं आहे का दोन्ही कोणी हुंडा घेतला नाही तर कारण काय होईल दादा पुन्हा एक नवीन लचांड तुमच्या मागे लागेल यामुळे हे लचांड घालवण्यासाठी तुम्हाला थोडस सावध राहून आता या सगळ्यांच्या कार्याला जावं लागेल आणि माहिती घ्यावी लागेल की खरंच बिनहुंड्याचं लग्न झालंय का पुन्हा तिथं कसपटेन हागवणे परिवारासारखी कहाणी तयार होऊन पुन्हा एखादी फॉर्च्युनर द्यायची पाळी दादा तुम्हाला येऊ शकते त्यामुळे मित्रांनो मी जे आज बोललो या मग माझा एकच हेतू आहे आता आपल्या बोलण्याला काही फरक पडणार नाही एवढे निर्णवले नाही गेंड्याच्या काचेड्याचे हे सगळे राजकीय पुढारी आणि ही भ्रष्टाचार यंत्रणा चढलेली आहे कि याला आपण रोखणं हे सर्वसामान्य माणसाच्या आवाकाच्या बाहेर आहे हेच सिद्ध होत आहे आपल्याला काय वाटतंय जरूर कमेंट्स मध्ये मी वाट पाहतोय तोपर्यंत काळजी घ्या धन्यवाद सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्त्याऐंशी अठ्याऐंशी आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुप शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल